आपण पाहत आहोत इंडिया न्यूज R7, भारताचा आवाज.
मुळा दूध शीतकरण केंद्राची 17 लाखाची रोकड लुटणारी टोळी जेरबंद. लुटारू नागापूर, बोल्हेगाव, श्रीरामपूरचे व एक स्थानिक, एक अल्पवयीन मुलाचा समावेश. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील दूध शीतकरण केंद्राची भरदिवसा 17 लाख रुपयांची रोकड लुटणाऱ्या टोळीतील नागापूर, बोल्हेगाव, श्रीरामपूरचे व एक स्थानिक विधी संघर्षित बालकासह तीन आरोपींना अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे. 30 डिसेंबर 2024 रोजी राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड ब्राह्मणी या कंपनीचे कर्मचारी 17 लाख रुपये रोख रक्कम बँकेमध्ये भरण्यासाठी चारचाकीमधून जात असतानाच अज्ञात चोरट्यांनी या चारचाकीच्या काचा फोडून रोकड असलेली बॅग बळजबरीने घेऊन लंपास केली होती. राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर 13/13/2024 BNS कलम 309(6 प्रमाणे जबर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना घटनेची प्राथमिक माहिती देताच नमूद गुन्ह्याच्या समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार मनोज गोसावी, गणेश भिंगारदे तसेच ज्ञानेश्वर शिंदे, संदीप दरंदले, संदीप पवार, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब खेडकर, रणजित जाधव, प्रमोद जाधव, अमृत आढाव, विशाल तनपुरे, किशोर शिरसाट, रमीज आतार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, महादेव भांड, अरुण मोरे यांचे दोन स्वतंत्र पथक तयार करून सदर पथकांना गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना करून पथके रवाना केले. आरोपीचा शोध घेणाऱ्या दोन पथकातील तात्काळ घटना ठिकाणी भेट देऊन फिर्यादीकडून आरोपींचे वर्णन प्राप्त करून घेतले. घटनास्थळाच्या आजूबाजूच्या रस्त्याचे CCTV footage तपासून आरोपीबाबत माहिती संकलित केली असता सदर आरोपीचे वर्णन तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे फिर्यादीचे मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड ब्राह्मणी, तालुका राहुरी व डेअरीमध्ये काम करणारा विधी संघर्षित बालक याचा गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड डेअरीमध्ये काम करणारा विधी संघर्षात बालकास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल व बारकाईने विचारपूस केली असता त्याने मुळा ग्रो प्रोडक्ट डेअरीमधील रोख रक्कम बँकेमध्ये कधी भरण्यासाठी जाते याबाबतची माहिती त्याचा मावस भाऊ अमोल शिंदे यास दिली होती. त्यानुसार अमोल शिंदे यांनी त्याच्या साथीदार सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव, पप्पू गुळसकर, महेश मोहन लष्करे यांच्यासह लुटीचा कट तयार करून मोहन लष्करे याने रोकड असलेल्या गाडीवर पाळत ठेवून गाडी डेअरीमधून निघाल्यापासूनची संपूर्ण माहिती आरोपींना दिली.
त्यानंतर रोकड असलेली गाडी अडवून गाडीच्या काचा फोडून गाडीमधील रोकड असलेली बॅग लुटून ते पसार झाले होते. गुन्ह्यातील इतर आरोपींचा शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी सचिन राजेंद्र वायदंडे, राहणार गेट नंबर 6, सम्राटनगर, नागपूर MIDC, जिल्हा अहिल्यानगर, मूळ राहणार अचानकनगर रोड, खंडाळा, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, तसेच शुभम मनोज गुळसकर, राहणार बोल्हेगाव MIDC, जिल्हा अहिल्यानगर, तसेच अभिषेक लक्ष्मण जाधव, राहणार 9 नागापूर, गजानन कॉलनी, जिल्हा अहिल्यानगर हे सर्वजण बोल्हेगाव MIDC परिसरामध्ये मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करून आरोपीकडून गुन्ह्यातील मालापैकी 3 लाख रुपये रोख रक्कम व 1 लाख रुपये किमतीचे गुन्ह्याच्या वेळी वापरलेली दुचाकी, 1200 रुपये किमतीचे गुन्ह्यात वापरलेले हत्यार, एक लोखंडी तलवार, लोखंडी फायटर असे एकूण 4,00,1200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपीपैकी शुभम मनोज गुळसकर हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी नारायणगाव पोलीस स्टेशन येथे खुनाचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. ताब्यातील आरोपी व विधी संघर्षित बालक यांना गुन्ह्याच्या तपासकामी राहुरी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास राहुरी पोलीस करीत आहेत. इंडिया न्यूज R7साठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ब्राह्मणी येथील मुळा ॲग्रो प्रोड्युसर्सचे रोखपाल अनिल मुरलीधर बनसोडे हे 30 तारखेला दुपारी साधारण 11 वाजता आपल्या फोर्ड फिगो कारने पैशांचा भरणा करण्यासाठी वांबोरी ते ब्राह्मणी रस्त्यावर जात असताना हापसे वस्तीजवळ त्यांना समोरून एका किया कारमधून आलेल्या 4 ते 5 जणांनी किया कार आडवी लावून त्यांना त्यांच्या गाडीच्या काचा फोडून तसेच त्यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले 17 लाख रुपये हे लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी या घटनास्थळाला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि PSI Dhakrao यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आलेले होते. सदर पथकाने सातत्याने तांत्रिक विश्लेषण, CCTV footage आणि इतर माहिती याच्या आधारे साधारण 3 आरोपी व एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आपले इतर 3 साथीदार यांच्या जोडीने हा गुन्हा <clears throat> केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्यात सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात गेलेले 3 लाख रुपये हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.